यूपीएससी परीक्षेत बनावट कागदपत्र सादर करणाऱ्या पूजा खेडकर यांच्या विरोधात कारवाईचा नवीन अंक सुरू झाला आहे. सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलेल्या या वादाने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. परीक्षा प्रक्रियेच्या संदर्भात अनेकांनी या प्रकरणानंतर चिंता व्यक्त केली होती. अशातच आता केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यूपीएससी कडून अशा प्रकरणांवर वचक बसवण्यासाठी सुधारित नियमावली जारी करण्यात आली आहे. परीक्षा प्रक्रियेमध्ये पारदर्शकता यावी म्हणून या सुधारित नियमावलींचे स्वागत सुद्धा काहींनी केलं आहे. या अधिसूचनेमध्ये नेमक्या कोणत्या गोष्टींचा बदल समाविष्ट करण्यात आला आहे याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रणिता आमकर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. यूपीएससी सीएसई अधिसूचना दोन हजार पंचवीस मध्ये अनेक महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. दोन हजार पंचवीसच्या अधिसूचनेनुसार उमेदवारांना आता प्राथमिक अर्ज भरताना सहाय्यक कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत. आणखी एक महत्त्वाचा बदल म्हणजे एकदा जन्मतारीख नमूद केल्यानंतर टायपिंगमध्ये चूक झाली तरीही कोणत्याही दुरुस्त्या करण्याची परवानगी दिली जाणार नाही. यामध्ये सेवा प्राधान्य देखील आवश्यक आहेत. या व्यतिरिक्त मेन्स परीक्षेनंतर उमेदवारांना त्यांची सेवा प्राधान्ये, पात्रता आणि इतर तपशील भरण्यासाठी एक विंडो उपलब्ध करून दिली जाणार आहे. केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यूपीएससी अर्ज सुरू करण्यात आला आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख अकरा फेब्रुवारी ही आहे. या दिवशी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत विद्यार्थी अर्ज भरू शकतात. ज्या उमेदवारांनी मागील परीक्षांसाठी नोंदणी केली आहे ते थेट परीक्षा फॉर्म भरू शकतात. तसेच ज्यांनी पूर्वीच नोंदणी केली आहे ते ओ टी आर मध्ये म्हणजेच वन टाइम रजिस्ट्रेशनमध्ये कोणतेही बदल करू शकत नाहीत. फक्त पहिल्यांदाच अर्ज करणारे अर्जदार अठरा फेब्रुवारीपर्यंत त्यांच्या ओ टी आर तपशिलात सुधारणा करू शकतात. यूपीएससी प्रीलिम्स अर्ज प्रक्रिया अनेक स्तरांवर अधिक तपशीलवार झाली आहे. आता ही प्रक्रिया चार टप्प्यांमध्ये विभागली गेली आहे. ओ टी आर प्रोफाईल पूर्ण करणे, अर्ज, डी ए एफ म्हणजेच डिटेल्ड ॲप्लिकेशन फॉर्म आणि फी सबमिशन या त्या चार मुख्य प्रक्रिया आहेत. यावर्षी फॉर्म सबमिशन दरम्यान अपलोड कराव्या लागणाऱ्या फोटोबाबत कडक मार्गदर्शक तत्त्वे जाहीर करण्यात आली आहेत. ती म्हणजे अपलोड केलेला फोटो दहा दिवसांपेक्षा जुना नसावा. फोटोंमध्ये उमेदवाराचा चेहरा हा किमान एक तृतीयांश भागाचा असावा आणि उर्वरित जागेवर उमेदवाराचे नाव आणि फोटो काढल्याची तारीख स्पष्टपणे लिहिलेली असावी. फोटोमधील परीक्षार्थीचा चेहरा परीक्षेच्या दिवशी सारखाच असावा आणि तो संपूर्ण परीक्षेदरम्यान कायम ठेवावा. शासकीय सेवांची यादी एकवीस वरून तेवीस पर्यंत वाढवली आहे.
भारतीय रेल्वे व्यवस्थापन सेवा म्हणजेच I R M S मध्ये आता तीन श्रेणी समाविष्ट झाल्या आहेत. त्या म्हणजे वाहतूक, कर्मचारी आणि लेखा. पूर्वी फक्त मेन्स परीक्षेदरम्यान भरली जाणारी सेवा प्राधान्ये सध्याच्या फॉर्ममध्ये देखील भरणे गरजेचे आहे. आरक्षण श्रेणी अंतर्गत अर्ज करणाऱ्या उमेदवारांसाठी कागदपत्र पडताळणी प्रक्रिया अधिक कडक झाली आहे. आता तुम्हाला प्राथमिक अर्ज भरताना सहाय्यक कागदपत्रे जसे की तुमची जन्मतारीख, श्रेणी, शैक्षणिक पात्रता ही अपलोड करावी लागणार आहे. एकदा तुम्ही फॉर्ममध्ये तुमची जन्मतारीख नमूद केली की त्यात काही चूक झाली तरीही कोणताही बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही, असेही या नवीन नियमांमध्ये नमूद केले आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर केंद्रीय सेवा आयोग यापुढे कोणत्याही दुरुस्त्यांना परवानगी देणार नाही. पूर्वी उमेदवार U P S C mains परीक्षेच्या निकालानंतर कॅडर पसंती देत असत. तसेच केंद्रीय सेवा आयोग दोन हजार पंचवीसच्या अधिसूचनेनुसार उमेदवारांनी आता प्रिलिम्स परीक्षेच्या निकालानंतर त्यांचे कॅडर पसंतीपत्र देणे आवश्यक आहे. प्रिलिम्स जाहीर झाल्यानंतर उमेदवारांना त्यांचे कॅडर पसंतीपत्र भरण्यासाठी दहा दिवसांचा विशिष्ट कालावधी दिला जाणार आहे. आरोग्य सेवा आयोग दोन हजार पंचवीस अधिसूचनेतील बदलांमध्ये असे म्हटले आहे की जर कोणत्याही अर्जदाराने त्यांची सेवा पसंती दर्शवली नाही तर त्यांचा त्या सेवांसाठी विचार केला जाणार नाही. म्हणूनच अर्ज प्रक्रियेदरम्यान सेवा पसंती अचूकपणे भरणे आवश्यक आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये लोकसेवा आयोगाने सर्व प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीने व्हावी यावर जास्त भर दिलेला आपल्याला दिसून येतो. यामुळे परीक्षार्थींकडून होणाऱ्या फसवणुका किंवा चुकीचे कागदपत्र दाखवणे या सर्व प्रकाराला आळा बसू शकतो. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.